लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की सिंचना सिद्धूला आतमध्ये घेऊन आलेली असते आणि समोरच भावना सिद्धूला दिसते. सिद्धू भावनाला पाहून खूप हैराण होतो आणि भावनासुद्धा सिद्धूला पाहून खूप घाबरते. तिला वाटतं की हा आता माझा पाठलाग करत इथंसुद्धा आलेला आहे, परंतु सिंचना म्हणते की हा माझा भाऊ आहे सिद्धू. अशी ओळख करून दिल्यावर मात्र भावना अचंबित होते आणि तिथून लाजून निघून जाते. त्यानंतर सिद्धू अगदी आवरून लग्नामध्ये हजर झालेला असतो आणि ते पाहून त्याच्या आईला आश्चर्य वाटतं. आई म्हणते की सिद्धू, तू आज एवढं नटून थटून कसा आलेला आहेस? मी एवढे दिवस सांगत होते की मला दळवींच्या कार्यक्रमाला जाऊ दे तर जाऊ देत नव्हतास आणि आज हे काय झालं? सिद्धू मात्र काहीच बोलत नसतो आणि लाजत असतो. इकडे विश्वा जान्हवीला भेटलेला असतो. जान्हवी विश्वाला पाहून खूप खुश झालेली असते. ती म्हणते की विश्वा, तू खरंच आलायस? तुला पाहून आज मी खूप खुश झाले आहे. माझा आनंद मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि विश्वाच्या डोळ्यातून पाणी येत असतं. काय विश्वा जान्हवीला त्याच्या मनातल्या भावना तिथेच सांगणार का, हे पाहणं खूप रंजक ठरेल. इकडे सिद्धू म्हणत असतो की मी आज माझ्या मनातल्या सर्व भावना भावनाजींना सांगणार आहे आणि मला असं वाटतंय की आज इथे मी सुद्धा लग्न करावं आणि माझ्या नावाचं मंगळसूत्र भावनाजींच्या गळ्यात टाकावं. हे सर्व त्याची वहिनी निलांबरी ऐकत असते आणि आता निलांबरीला हे कळलेलं आहे की सिद्धू भावनाच्या प्रेमात पडलेला आहे. अजूनसुद्धा या सस्पेन्सचं उत्तर आपल्याला सापडलेलं नाही आहे की जान्हवी विश्वाचे लग्न करणार का जयंतसोबत.